आपण शिक्षण घेऊन जेव्हा सरकारी नोकरीत सहभागी होतो तेव्हा ती एक चांगली समाजसेवा आणि देशसेवेची संधी समजून आपली कर्तव्ये पार पाडली पाहिजेत आणि त्यात यशही मिळाले पाहिजे, तसे आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या प्रसंगी नियुक्ती झालेल्या उमेदवारांना केले. 16व्या रोजगार मेळावा उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे देशातील 47 शहरांमध्ये एकाच वेळी झाले. मालिकेअंतर्गत नागपूर येथील दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभागाच्या वतीने उत्तर नागपुराच्या मंगल मंडप येथील केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते रेल्वे, डाक, संरक्षण, आरोग्य इत्यादी विभागांमध्ये निवड झालेल्या एकूण 25 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले असून नागपुराच्या रोजगार मेळाव्यात एकूण 148 उमेदवारांना नियुक्तीपत्र वितरित करण्यात आले आहे.
आदरणीय गुप्ता जी, मेरे सहयोगी विधायक कृष्णा खोपड़े जी, सभी अधिकारीगण और उपस्थित सभी भाई और बहनों, सबसे पहले मैं आप सबको शुभकामनाएं और शुभेच्छाएं दूंगा कि इस रोजगार मेला माध्यम से आप सबको आज एक रोजगार का अवसर भी मिला है और अपॉइंटमेंट लेटर भी मिल रहा है। जीवन में पढ़ाई करने के बाद जो करियर होता है उसमें नौकरी मिलना ये हम सब के लिए बहुत ही महत्वपूर्ण होता है। एक बात जरूर है कि आप सबको एक अच्छा अवसर मिला है और इस अवसर में आपको निश्चित रूप से जहां भी काम करना है वो अच्छा कार्य करके अपने देश को और समाज को जो भी कुछ अच्छा उनके लिए कर सकते हैं वो जिम्मेदारी आपको दी है, वो काम आपको करके दिखाना है। और इस कार्य में आप सबको बहुत अच्छी सफलता मिले और अच्छा कार्य करके जीवन में अच्छा आपका भी करियर बने, इसलिए मैं आप सबको शुभकामनाएं देता हूं। आदरणीय प्रधानमंत्री जी ने आपका भी अच्छा मार्गदर्शन किया है, इसलिए ज़्यादा समय न लेते हुए फिर से एक बार आप सबको शुभकामनाएं देता हूं। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।
अमरावती शहराच्या रहाटगाव परिसरातील राष्ट्रीय महामार्ग लगतच्या SA बार समोर शुक्रवारच्या मध्यरात्री एकाची निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली. मृतक व ओळखीच्या मित्रांनी सोबतच बारमध्ये जाऊन दारू प्यायल्यानंतर मित्रांना सोबत काही कारणावरून बाहेर निघताना मोठा वाद निर्माण झाला. बार समोरच मृतक राजकुमार उर्फ हिप्पी याच्या मांडीवर चाकूने वार करून त्याला कायमचे संपविले. हा संपूर्ण घटना SA बारमधील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. रामपुरी कॅम्प परिसरात राहणारा 54 वर्षीय राजेश उर्फ हिप्पी टहलराम सुंदरानी असे मृतकाचे नाव आहे. घटनाची माहिती मिळताच शुक्रवारच्या मध्यरात्री नांदगाव पेठ पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे व पथकाने SA बार गाठले. घटनेचा पंचनामा करण्यात आला. सोबतच बारमधील CCTV फुटेजची पाहणी देखील करण्यात आली. या घटनेत नांदगाव पेठ पोलिसांनी BNS कलम 103 अंतर्गत गुन्हा दाखल केला. शनिवारी ACP Shivaji Bachate यांनी सुद्धा घटनास्थळाची पाहणी केली. फिंगरप्रिंट पथक, फॉरेन्सिक पथक दाखल होऊन घटनेचा तपास करण्यात आला. सोबतच SA बारमधील लॉजिंग असलेल्या 102 रूममध्ये तपास करण्यात आला असता रूममध्ये फॉरेन्सिक पथकाने पंचनामा देखील केला. बारमधील लॉजिंग 102 नंबरच्या खोलीत अनेक दारूच्या बॉटल्स आढळून आल्या. याचा सुद्धा फिंगरप्रिंट पथकाने पंचनामा केला. या प्रकरणात शहर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने दोघांना चौकशीकरिता ताब्यात घेतले आहे. नांदगाव पेठ पोलिसांनी शिवा फुलवाणी, बंटी पवार यांच्यासह अन्य विरोधात गुन्हे दाखल करून पुढील नांदगाव पोलीस करीत आहेत.
2025 रोजी सकाळी 3:30 ते 3:45च्या दरम्यान आम्हाला अशी माहिती नियंत्रण कक्षाद्वारे माहिती मिळाली की hotel Imperial bar SA जो रेस्टॉरंट अँड लॉजिंग या ठिकाणी एक डेड बॉडी पडलेली आहे. त्या माहितीवरून आम्ही सदर घटनास्थळी आम्ही भेट दिली. भेट दिल्यानंतर आम्ही पाहणी केली असता बाजूला रक्त पडलेलं होतं आणि त्या डेड बॉडीची पाहणी केली असता त्याच्या मांडीवर एक स्टॅबिंग आम्हाला वाहून दिसला. मग त्या अनुषंगाने आम्ही वरिष्ठांना माहिती दिली, नियंत्रण कक्षाला माहिती दिली आणि सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम बोलवली आणि फिंगरप्रिंट एक्सपर्ट शॉन या ठिकाणी बोलवले आणि बाजूला असलेल्या CCTVची पाहणी केली असता त्याच्यामध्ये दोन व्यक्ती येतात. त्यापैकी एक व्यक्ती जो आहे तो त्याच्याजवळ जाऊन त्याला चाकूने स्टॅब करताना त्या CCTVमध्ये दिसत आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही नांदगाव पेठ पोलीस स्टेशन या ठिकाणी BNS कलम 103(1) आणि 3(5) याप्रमाणे खुनाचा गुन्हा आम्ही दाखल केला आहे. पुढील तपास यामध्ये सुरू आहे.
मृतकाचं नाव काय सर?
यामध्ये मृतकाचं नाव राजकुमार टहलराम सुंदरवाणी, वय 54 वर्ष, राहणार रामपुरी कॅम्प अमरावती असं आहे.
येथे गुन्हे दाखल काय आपण
यामध्ये सध्या दोन आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यामध्ये शिवा फुलवानी आणि बंटी पवार असे दोन आरोपीचे नाव निष्पन्न झाले आहे आणि इतर सुद्धा आरोपी असण्याची शक्यता आहे. त्याबाबत आम्ही पुढील तपास करत आहोत आणि त्याचा शोध घेत आहोत.
हत्येच्या मागील प्राथमिक माहिती काय, घटना काय, म्हणजे काय हत्या कशा कोणत्या कारणाने करण्यात आली?
अद्यापावत घटनेचं स्पष्ट कारण समोर आलेलं नाही आहे. कोणत्या तरी जुना वाद किंवा कोणतं कारण असू शकतं, परंतु जोपर्यंत आरोपी आपल्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आपल्याला निश्चित कारण सांगता येत नाही. तर त्याबाबत आम्ही आता पुढील तपास आणखी करत आहोत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून खोपोली लोणावळा मिसिंग लिंकच्या कामाचा आढावा. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याकडून मिसिंग लिंकची पाहणी करून तब्बल 6600 कोटींचा मिसिंग लिंक प्रकल्प आहे असे देवेंद्र फडणवीस यांनी जाहीररित्या सांगितले आहे.
किलोमीटरने अंतर तर कमी होणारच आहे, <clears throat> पण ट्रॅव्हल टाईम जो आहे हा जवळपास अर्ध्या तासांनी कमी होणार आहे. आपण बघतो की हा जो घाटाचा सगळा भाग आहे, मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर जो काही जाम कधी होतो त्या जाम करता हाच भाग कारणीभूत आहे आणि आता हा सगळा घाटाचा भागच निघून जाणार आहे. त्यामुळे अतिशय मला असं वाटतं सीमलेस ट्रॅफिक मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर या मिसिंग लिंकमुळे तयार होणार आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तर 3 बोगदे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. विशेषतः यातला एक बोगदा हा देशातला सगळ्यात लांब बोगदा, जवळपास 9 किलोमीटरचा बोगदा आहे. आतापर्यंतचा सगळ्यात लांब बोगदा आपण आपल्या समृद्धी एक्सप्रेसवेवर केला होता, त्याचाही रेकॉर्ड तोडणारा बोगदा या ठिकाणी होतोय. आणि केवळ लांबच नाही तर त्या ठिकाणी रुंदीमध्येही 23 मीटर रुंदी, जवळपास 23.5 मीटर रुंदी असलेला हा बोगदा देशातला आणि कदाचित जगातला सगळ्यात रुंद बोगदा आणि सगळ्यात लांब आणि रुंद बोगदा म्हणून हा बोगदा या ठिकाणी तयार होईल. त्यामुळे भारत आणि महाराष्ट्र एक रेकॉर्ड याच्यामुळे तयार करणार आहे. यासोबत आपण पाहतोय की अतिशय उंच असे केबल स्टेड ब्रिज या ठिकाणी होत आहेत आणि हाही एक नवीन रेकॉर्ड आपण तयार करतोय की यातला जो हायेस्ट पॉइंट आहे तो जवळपास 185 मीटर इतका उंच आहे. त्यामुळे देशामध्ये आतापर्यंत एवढा उंच कुठलाच ब्रिज बांधला गेलेला नाही. तो केबल स्टेड ब्रिजही आत्ताच आपण सगळ्यांनी बघितला, तो ब्रिजही या ठिकाणी बांधला जातोय. MSRDCच्या वतीनं हे काम अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. याच्यामध्ये कामाचे 2 जे काही टप्पे आहेत त्यातला एक 99% पूर्ण आहे, एक 87% पूर्ण आहे. एकूण काम जवळपास 94% पूर्ण करण्यात आलेलं आहे. आता मोस्ट क्रिटिकल पार्ट जो आहे त्याचं काम चाललेलं आहे आणि MSRDCने आम्हाला असं सांगितलं आहे की आम्ही हे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण करू, पण आमचा त्यांना आग्रह आहे की त्यांनी ऑक्टोबरपर्यंत हे पूर्ण केलं पाहिजे, फार झालं तर नोव्हेंबरपर्यंत त्यांनी ते पूर्ण केलं पाहिजे. त्यामुळे आज आता शिंदेसाहेब आणि मी त्यांच्याशी चर्चा करून त्याची नवीन डेडलाईन ठरवू. पण मला असं वाटतं की MSRDC असेल आणि इथे जे काही कॉन्ट्रॅक्टर्स काम करतायत, वेगवेगळ्या एजन्सीज ज्या काम करतायत, यांचं अभिनंदन केलं पाहिजे की अतिशय डिफिकल्ट परिस्थिती.
अमरावतीच्या मेळघाटातील कुपोषणाची स्थिती भयावह असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आल्याने चिंतेत वाढ झाली असून अमरावतीच्या धारणी आणि चिखलदरा या दोन तालुक्यातील तब्बल 2206 बालक अजूनही कुपोषणाशी झुंज देत असल्याचं काळीज पिळवटून टाकणारं वास्तव्य आहे. यातील 170 बालकांची तीव्र कुपोषित तर 2036 बालकांची मध्यम तीव्र कुपोषित या श्रेणीत नोंद झाल्याने जिल्हा प्रशासनाचा कुपोषण निर्मूलनाचा दावा खोटा ठरल्याचं पाहायला मिळत आहे. अमरावतीच्या धारणी आणि चिखलदरा दोन तालुक्यातील कुपोषण निर्मूलनासाठी शासनाकडून अंगणवाडीतील बालकांना सकस आहार दिला जातो. मेळघाटातील 462 अंगणवाडींमधून कुपोषण निर्मूलनासाठी प्रयत्न देखील केले जातात. अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून 0 ते 6 वर्ष 38,319 बालकांची नोंद करण्यात आली असून यातील 34,305 बालकांचं वजन करण्यात आलं. दरम्यान 23,451 बालक ही सर्वसाधारण श्रेणीत आढळल्याचा दावा आरोग्य विभागाकडून करण्यात आला. तर यातील 170 बालके हे तीव्र कुपोषित तर 2036 बालके मध्यम तीव्र कुपोषित असल्याचं देखील यावेळेस सांगण्यात आलंय.
काळ अमरावती जिल्ह्यातील मेळघाट हा भाग अत्यंत कुप्रसिद्ध कुपोषण, बालमृत्यू आणि मातामृत्यू यासाठी होता. परंतु गेली 8 ते 10 वर्षापासून आरोग्य डिपार्टमेंटमार्फत अनेक प्रकारच्या सेवा योजना ह्या माता आणि बालकासाठी आपण राबवतो. याचा एक परिपाक म्हणून मेळघाटमध्ये कुपोषणाची संख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. अर्भक मृत्यू हे फार कमी झालेले आहेत, माता मृत्यू हे फार कमी झालेले आहेत. आपण राज्याच्या तुलनेबरोबर सध्या आलेलो आहोत. सध्या या 2-3 वर्षाचा जर आपण आढावा घेतला, 22-23, 23-24, 24-25 आणि 25-26 जर बघितलं आपण तर सातत्याने अर्भक मृत्यूमध्ये, बालमृत्यूमध्ये ही होणारी वाढ ही कमी होत आहे. 22-23 मध्ये मेळघाटमध्ये एकूण 0 ते 6 वर्षे वयोगटातील 175 हे बालकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर 23-24 मध्ये 156चा झाला होता, 24-25 मध्ये 141 आणि आता मे अखेर हे 15 बालकं आपण मृत्यू पावलेले आहेत. जो अत्यंत महत्त्वाचा असतो 0 ते 1 वर्षातला बालक, जे एक अत्यंत गुणवा म्हणजे क्वालिटी इंडिकेटर असतो, त्याच्यावर आपल्या सगळ्या आरोग्याची ही एक धुरा म्हणजे एक महत्त्वाचा इंडिकेटर असतो. ते जर बघितलं तर मागच्या 3-4 वर्षामध्ये हे सातत्याने आपण कमी करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत. 22-23 मध्ये अर्भक मृत्यू हे आपले 131 होते, 23-24 मध्ये 120 झालेले आहेत, 24-25 मध्ये 96 झालेले आहेत. आता मे अखेर फक्त 7 बालकं हे मृत्यू पावलेले आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून आणि या जिल्ह्यातील कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आणि कर्तव्यदक्ष माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अत्यंत महत्त्वाचा मिशन मेळघाट 28 हा कार्यक्रम राबविला आहे. त्या मिशन मेळघाट 28च्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे आपल्याला एक आपण यशस्वी झालेलो आहे. यामध्ये हा कार्यक्रम जानेवारी 2022 मध्ये राबवला होता. या कार्यक्रमाची सगळ्यात महत्त्वाची यशस्वीता जर तुम्हाला सांगायची तर मेळघाटमध्ये हे होणारे अर्भक मृत्यू.
बुलढाण्याच्या येळगाव येथील पैनगंगा आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थिनींनी कढी भात खाल्ल्यामुळे विषबाधा झाली होती. त्यापैकी 13 विद्यार्थिनींवर बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र अन्न व औषध प्रशासनाला याची कल्पनाही नाही. त्यामुळे अजूनही संबंधित आश्रमशाळेत जाऊन कारवाई करण्यात आली नाही. यामुळे आमदार संजय गायकवाड चांगलेच तापले आहेत.
हे मला काल घटना कळली की 19 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली, त्यातले 6 विद्यार्थी हे पैनगंगा आदिवासी शाळेमध्येच आहेत आणि 13 विद्यार्थ्यांवर उपचार चालू आहेत. आणि फार गंभीर बाब आहे की फूड अँड ड्रग्सचे अधिकारी हरामखोर फोन घेत नाही, तिकडे गेले सुद्धा नाही, त्यांना त्या विद्यार्थ्याची काळजी नाही. आणि जो संस्था चालक आहे तो या आदिवासी लेकरांच्या तोंडचा घास हिसकवतो, त्यांना दूध देत नाही, त्यांना अंडी देत नाही, वरण नुसतं त्या ठिकाणी वरणाचं पाणी असतं, मटण त्या लोकांना माहीत नाही. यावेळेस 3-4 वेळेस या विद्यार्थ्यांनी कलेक्टर ऑफिसर मोर्चा काढला की आम्हाला जेवण मिळत नाही, आम्हाला उपाशी मारलं जातं. मग आदिवासी शाळा ह्या निर्माण केल्या कशा करता? आदिवासी भागात त्यांना खायला मिळत नाही, शिक्षण मिळत नाही, म्हणून त्यांना हॉस्टेल करून दिली. याची 75-75 लाखाची ग्रँट पर विद्यार्थी 21,000 पर महिन्याला यांना मिळतं. मग या संस्था चालकांनी एवढी हरामी का करावी की त्या लेकरांच्या तोंडचा घास खावा म्हणून. आणि मग मी आता फूड अँड ड्रग्ज मिनिस्टरशी बोललो की आपण ताबडतोब कारवाई करा आणि आदिवासी विभागाच्या लोकांशी मी ताबडतोब आता बोलणार आणि कारवाई करण्याची मी विनंती करणार.
खरं तर निकृष्ट दर्जाचं जेवण मिळाल्यामुळे आपण आक्रमक पवित्रा घेतला होता. इथं जर कारवाई नाही झाली तर आपण आक्रमक होणार आहात असे?
पुन्हा तुम्ही सांगसाल कायदा हाती घेतला, फायटरना मारलं. जे लोक जीवाशी खेळतात त्यांना तुम्हाला समजलं ना आता कशा भाषेत बोलावं लागतं, कशी भाषा त्यांना समजती, कायद्याची भाषा समजती.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव नगर परिषदेच्या वतीने शहरात गेल्या काही दिवसांपूर्वी अतिक्रमण काढण्याची मोहीम राबविण्यात आली होती. नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी तानाशाही पद्धतीने दुकानांवर JCB व बुलडोझर चालवून स्वयंरोजगार करणाऱ्या गोरगरीब लोकांचे लाखो रुपयांचे नुकसान केल्याने बेरोजगारी व कुटुंब उदरनिर्वाहाचा प्रश्न आता उपस्थित झाला. त्यामुळे नगर परिषद मुख्याधिकारी यांना पर्यायी जागा उपलब्ध करून द्या ही मागणी करण्यात आली आहे. मात्र कुठलीही दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे बेरोजगार अतिक्रमणधारक संघटनेकडून राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांना प्रत्यक्ष भेटून पर्यायी जागा उपलब्ध करून दुकाने द्यावी, आपल्या परीने आम्हाला जागा देऊन दुकाने बांधून द्यावी अशी मागणी यावेळेला करण्यात आली. यावेळेस शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला असून निधी मंजूर झाल्यानंतर लवकरात लवकर नगर परिषद मार्फत दुकाने बांधून देऊ असे आश्वासन नामदार आकाश फुंडकर यांनी अतिक्रमणधारकांना दिले आहे.
त्या फंडातून बांधलं असतं तर पुन्हा त्याची हराशी झाली असती. पुन्हा काही श्रीमंत लोकांनी त्याची हराशी बोलले असते. जे आज म्हणजे खरं पाहिलं तर आपल्या खामगावमध्ये एक फॅशन झालेली आहे, सरकारी जागा दाबतात आहे, त्याचं भाडं वसूलतात आहे, ते लोक श्रीमंत होतात आणि तेच लोक तुम्हाला घेऊन मिसगाईड करतात की असं झालं तसं झालं, कारण त्याचं भाडं बंद झालं आता दुकान झाली, म्हणून ते दुकानं हराशीत गेले नाही पाहिजे अशी सिस्टीम आपल्याला लावायची. जसं तुम्ही म्हणता बुलढाणा सारखी, तर आता मी ऑलरेडी पत्र देऊन आलो मुख्यमंत्र्यांना, आपण जवळजवळ 2-4 कोटी रुपये निधी मागितला, त्या निधीतून आपण दुकानं बांधू आणि ते तुम्हाला भाड्याच्या रूपात किंवा जसं तुम्ही म्हणता 10 रुपये पावती रोजची किंवा महिन्याचं भाडं असं काहीतरी ठरवून ते दुकानं आपण तुम्हाला देणार आहे. म्हणून हे 68 दुकानं आपण.
धुळे जिल्हाभरातून दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. एकदा चोरीला गेलेले वाहन परत मिळणे फारच कठीण मानले जाते, कारण चोरटे हे विविध क्षुल्लक वापरून दुचाकींची विल्हेवाट लावत असतात. मात्र धुळे पोलीस दलाने चमकदार कामगिरी करत 11 दिवसात चोरीस गेलेल्या 37 दुचाकींची रिकव्हरी केली आहे. यात धुळे LCBच्या पथकाने 2 कारवायांमधून 27 तर चाळीसगाव रोड पोलिसांनी एकाच कारवाईत 10 मोटरसायकली हस्तगत केल्यामुळे पोलिसांचे कौतुक होत आहे. धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मोहम्मद कैसर अन्सारी याची दुचाकी चोरीस गेली होती. या प्रकरणी चाळीसगाव रोड परिसरात गुन्हा दाखल झाल्यानंतर धुळे पोलीस हे चोरट्यांचा शोध घेत होते. हा शोध सुरू असताना पोलिसांना 100 फुटी रोडवर संशयित सलीम शेख मिळून आला. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने सोना कब्रस्तान जवळून फिर्यादीची दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. तसेच त्याच्या साथीदारासोबत इतर ठिकाणाहून दुचाकी लांबविल्याचे मान्य केले. शिवाय त्याने चाळीसगाव रोड पोलिसांना चोरलेल्या 13 मोटरसायकली परत केल्या. पोलिसांनी सलीम शेख याला जेरबंद केले असून त्याच्या साथीदाराचा शोध घेत असल्याचे यावेळेस सांगितले.
Chalisgaon road police station. Chalisgaon road police स्टेशनला 3 मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्या संदर्भामध्ये DB पथकाच्या मार्फत आम्ही सदर मोटरसायकल चोरीच्या चोराचा मागोवा घेतला असता तो मालेगाव येथील असल्याचं समजलं. त्याचं नाव शेख सलीम असं आहे. आम्ही त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून मला चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे 3, सोनगीर पोलीस स्टेशनचा 1 आणि इतर असे 6 असे टोटल 10 मोटरसायकल आम्ही त्याच्याकडून रिकव्हर केलेले आहेत. त्यातला एक अजून एक पाहिजे आरोपी आहे, ज्याचं नाव आम्ही डिस्क्लोज करू शकत नाही. तोही मिळाल्यानंतर अधिक चोरीच्या मोटरसायकल मिळण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई ही आमचे धुळे जिल्ह्याचे माननीय SP Shri Dhiware sir, additional SP Shri Ajay Dhiware sir, DYSP आमचे आणि पोलीस पथक अशी आम्ही याची कारवाई केलेली आहे आणि ही याचा तपास चालू आहे. आशा आहे याच्यामध्ये अजून अधिक आम्ही मोटरसायकल अजून रिकवर करणार आहोत.
शिरपूर शहरातील वाढत्या अनधिकृत बॅनरबाजीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आज शिरपूर येथील पोलीस प्रशासन आणि नगरपालिका अतिक्रमण विभागाने संयुक्तरित्या मोहीम राबवत मोठी कारवाई केली. या मोहिमेत शहरातील सर्वच प्रमुख चौकांमध्ये लावलेले परवानगी शिवायचे फलक, बॅनर आणि पोस्टर्स हटवण्यात आले. ही कारवाई शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अनेक ठिकाणी राजकीय, सामाजिक तसेच व्यावसायिक बॅनर विना परवाना झळकत होते, त्यामुळे नागरिकांच्या व वाहनधारकांच्या दृष्टीस अडथळा निर्माण होत होता. तसेच शहरातील सौंदर्यावरही परिणाम होत होता. या कारवाईमुळे शहरात स्वच्छता व शिस्तबद्धतेचा संदेश गेला असून नागरिकांनी या पावलाचे स्वागत केले आहे. पुढील काळात कोणतीही व्यक्ती किंवा संघटना परवानगीशिवाय बॅनर लावत असल्याचे आढळल्यास त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा पोलीस निरीक्षक किशोर परदेशी यांनी दिला आहे. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्यासाठी पोलिसांची ही तत्परता आणि नगरपालिका विभागाची सक्रियता ही अनुकरणीय असल्याची प्रतिक्रिया रहिवाशांनी दिली आहे.
आज रोजी शिरपूर शहर पोलीस स्टेशन आणि शिरपूर वरवाडे नगर परिषद यांची संयुक्त मोहीम राबवून शिरपूर शहरामध्ये जे अवैधरित्या जे बॅनर लावलेले होते, पोस्टर लावलेले होते व रस्ता वाहतुकीला अडथळा करणारे असे बरेचशा ठिकाणी बॅनर लावलेले होते, ते संयुक्त मोहीम राबवून करवण नाका, कुंभारटेक आणि बालेमिया चौक येथील पोस्टर काढण्यात आले आहे. याच्यानंतरही सदर कारवाई चालू ठेवण्यात येईल. मी सर्व शिरपूरवासियांना नम्र विनंती करू इच्छितो की यापुढे जे बॅनर लावायचे आहेत त्याच्याबाबत शिरपूर शहर आणि नगर परिषद शिरपूर यांच्याकडनं परवानगी घेऊनच बॅनर लावावे. धन्यवाद.
जयंती पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. यानंतर आता नवीन प्रदेश अध्यक्ष कोण होणार याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे, कारण यावर वर्धेचे शरद पवार गटाचे खासदार अमर काळे यांनी वक्तव्य केले. 15 जुलै रोजी शरद पवार यांच्या उपस्थितीत मुंबई येथे पक्षाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसंदर्भात जयंत पाटील यांच्या कार्यालयातून सुद्धा 2 दिवसांपूर्वी फोन आला होता, परंतु आज जयंत पाटील यांनी राजीनामा दिल्याची माहिती मिळाली आहे. 15 तारखेला शरद पवार यांच्या नेतृत्वात असलेल्या बैठकीला पक्ष संघटनेच्या संदर्भात शरद पवार काय निर्णय घेतील हे कळेलच. जयंत पाटील यांनी सुद्धा समर्थपणे राष्ट्रवादीची बाजू सांभाळली, पण निश्चितच काही वर्षात बदल करणे अपेक्षित असतो, त्या दृष्टीने हा बदल केला असेल असं मला वाटते आणि पुढच्या काळामध्ये नवीन नेतृत्वाला प्रदेशाध्यक्षांची संधी मिळेल अशी मी अपेक्षा करतो, असे वक्तव्य खासदार काळे यांनी केले.
नाही, आज 15 तारखेला आमची बैठक माननीय पवारसाहेबांनी बोलवली होती आणि जयंत पाटील साहेबांच्या ऑफिसमधून सुद्धा मला 2-3 दिवसापूर्वी कॉल होता की बैठक अशी अशी आहे, परंतु आज हे आताच होतं ना, म्हणजे बैठकीमध्ये असताना कदाचित त्यावेळी ही डेव्हलपमेंट असेल ही. 15 तारखेला आता पवारसाहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक होते मुंबईला आणि साहेब आता पुढं काय निर्णय घेतील पक्ष संघटनेच्या संदर्भामध्ये. समर्थ जयंत पाटील साहेबसुद्धा अतिशय समर्थपणे त्यांनी राष्ट्रवादीची बाजू त्यानिमित्तानं सांभाळली आणि पुढच्या काळामध्ये निश्चितच आता एक बदल काही वर्षानंतर करणं अपेक्षित असतो, त्या अनुषंगानं तो बदल केला असं मी समजतो आणि पुढच्या काळामध्ये नवीन नेतृत्वाला त्यानिमित्तानं संधी भेटेल अशी अपेक्षा करतो.
विधान परिषदेचे आमदार संजय केळकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून शहरातील अतिक्रमण पाडलेल्या ठिकाणी रस्ते व तेथील साहित्य उचलून नेण्यासाठी निधीचे पत्र देण्यात आले. यावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितले की त्यांचे सरकार आहे आणि त्यांचं राज्य आहे, यांना पत्र देण्याचे काहीच कारण नाही. यावर आमदार संजय केणेकर म्हणाले की अंबादास दानवेंना निधी कशासाठी मागायचा हेच माहीत नसल्यामुळे त्यांना फक्त व्यक्तिगत निधीच्या विषयी माहिती आहे. अधिवेशनात किंवा अर्थसंकल्पामध्ये शहरातील पाडापाडी झाली, त्यांच्या खर्चाची मागणी नव्हती, हा खर्च नव्हता म्हणून ही मागणी केली आहे. ही विशिष्ट प्रोजेक्टसाठी आहे. ही मागणी मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून देणे पत्राद्वारे गरजेचे होते. कोणाला स्वप्न पडत नाही की या शहराला पैशांची गरज लागणार आहे. विषय असा आहे की आम्ही विकासासाठी जर भांडलो, झगडलो आमच्या नेत्यांकडे तर निश्चितच विकास खेचून कसा आणायचा हे आम्हाला चांगलंच माहीत असल्यामुळे अंबादास दानवे यांना खरं तर या गोष्टी माहीतच नाहीत, त्यांना वैयक्तिक निधी फक्त माहीत आहे, असे आमदार संजय केणेकर म्हणाले.
आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शहरातील रस्ते बनवण्यासाठी निधी मागितला, परंतु यावर विरोधी पक्षाचे अंबादास दानवे असे म्हणाले की त्यांचंच राज्यात आणि केंद्रामध्ये सरकार असूनही त्यांना पत्र देऊन निधी मागावा लागत.
अंबादासजी दानवे हे विरोधी पक्ष नेते आहे आणि जुने जाणते नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत सभागृहाचे. मी तरी आता मला जास्त दिवस झाले नाही, एक महिना झाला मला माझं पहिलं अधिवेशन आहे सभागृहातलं आणि निश्चितपणे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि एखाद्या विशिष्ट प्रोजेक्टसाठी, एखाद्या विशिष्ट बाबीसाठी हा निधी आहे. हा काही अर्थसंकल्पामध्ये नमूद नव्हता की ही जी शहरातली पाडापाडी झाली, आता हा मलबा उचलणं आहे, त्या जिथे पाडापाडी केली ते सर्व्हिस रोड बनवणं आहे, हा आता निघालेला खरं तर खर्च आहे आणि त्यामुळे त्या विशिष्ट खर्चासाठी ही रक्कम मागितली. आता त्यामुळे अंबादास दानवेंना निधी कशासाठी मागावा हेच माहित नसल्यामुळे त्यांना फक्त व्यक्तिगत निधीचा विषय माहिती आहे.
सरकार त्यांचं जे निधी मागायची आवश्यकता नाही सांगितलं तरी निधी मिळाला असता असं त्यांचं म्हणणं आहे.
तर तेच सांगितलं ना, महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पाच्या तरतुदीमध्ये ही मागणी नव्हती, हा खर्च नव्हता, म्हणून ही मागणी आहे, हे विशिष्ट प्रोजेक्टसाठी आहे. ही मागणी मुख्यमंत्र्याच्या लक्षात आणून देणे पत्राद्वारे हे गरजेचं आहे. कोणाला स्वप्न पडत नाही की या शहराला हे पैशाची गरज आहे. विषय असा आहे की आम्ही विकासासाठी जर भांडलो झगडलो आमच्या नेत्यांकडे तर निश्चित विकास खेचून कसा आणायचा हे आम्हाला चांगलं माहिती असल्यामुळे अंबादास दानवेंना खरं तर ह्या गोष्टी माहीत नाही, त्यांना वैयक्तिक निधी माहिती आहे, हा सार्वजनिक निधी आहे.
कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी सपत्नीक श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी संरक्षण अधिकारी रोहिदास माळी तेथे उपस्थित होते.